ग्रामपंचायत भोजदरी आपले सहर्ष स्वागत करीत आहे. तर आता आपण आलो आहे, पोहोचलो आहे गावामध्ये आणि यावेळेस गावचं यात्रेचं महत्त्वाचं कारण म्हणजे आपल्या भोजादेवी मातेचं जे मंदिर आहे ते नवीन झालेलं आहे यावेळेस. म्हणजे कलशारोहणचा कार्यक्रम आता तीस एप्रिलच्या दिवशी आहे आणि म्हणजे जवळपास एक ते सव्वा कोटी रुपये खर्च करून गावातल्या देणग्यांतर्फे हे मंदिराचं बांधकाम झालेलं आहे. तर ते मंदिर मी तुम्हाला दाखवतो थोड्या वेळात. हे विठ्ठल मंदिर गावचं, जिथे हरिपाठ होतो रोज. हे बघा, ह्या ज्या काठ्या लागलेल्या आहेत त्या देऊळ काठ्या आहेत. ते बघा, ती आपली काठी, त्या काठीचा नाचवण्याचा कार्यक्रम असतो संध्याकाळी. हे बघा, हो काय म्हणतो, कधी आलास?
दुपारी दुपारी.
ब्लॉग चालू आहे का?
भारती बायचा भारती बाई सुने ना ती तिच्या तोंडात शेपटी ती मधी त्या अशा गोळी ग्रुप केला आणि त्याच्यावर का हो चालले, बसा ना. चाललो आता प- इकडे जायचं ना परत.
हे बघा, या बंगलोचं काम मागच्या वर्षी सागरदादाने केलंय. नाव ठेवलंय भोजाई, म्हणजे आपल्या भोजादेवी मातेचं नाव. आणि हे बाजूला आपलं जुनं घर, म्हणजे जुना वाडा. हे आपलं घर, हा सोफा. आता हे मोडकळीस आलंय, तर याचंही लवकर आपण बांधकाम करणार आहोत. हे बघा, आत्ता आम्ही टेरेसवर आलेलो आहोत आणि इथून पूर्ण गाव दिसतंय. तिकडून तो कोठ्याला जाणारा रस्ता, इकडून वनकुट्याला जाणारा रस्ता, म्हणजे मम्मीच्या मामाच्या गावी वगैरे जवळपासचे नातेवाईक. आणि ते बघा, मंदिराचा कळस दिसतोय. सभामंडप वगैरे ते तर आधी झालेलंच होतं, पण मंदिराचं आतलं काम पण एकदम संगमरवरामध्ये आणि कोरीव काम केल्यासारखे एकदम छान प्रकारे केलेलं आहे. हे खालचं विठ्ठल मंदिर, तो कळस आहे महादेवाच्या मंदिराचा. इथे मारुती मंदिर, इकडे मध्ये भीमसेन बाबाचं मंदिर आहे आणि अशीच सात आठ मंदिरं आहेत मध्ये मध्ये. तिथे सगळीकडे आपल्याला गुळ खोबऱ्याची शेरणी ठेवावी लागते. हे जे माझ्या मागची जी सगळी मंदिरं दिसत आहेत, मारुती मंदिर, महादेव मंदिर आणि ते आपलं भोजादेवी मातेचं मंदिर वगैरे, तिथे सगळीकडे मंदिरात एकदा नारळ फोडून झाला म्हणजे शेरणे शेरणी वाटप चालू झालं. शेरणी म्हणजे काय, गूळ खोबऱ्याची शेरणी असते. तर ती शेरणी, किंवा आता गूळ न देता, आता जुन्या काळी गूळ चालायचा, काहीतरी गोडधोड वाटप करायचं म्हणून. आता पेढे घेतात लोक, मलाई पेढा वगैरे काही घेतात. देवीला नैवेद्य अर्पण केल्यानंतर आपण ती तो प्रसाद स्वरूपात सगळ्या गावकऱ्यांना, आपल्या नातेवाईकांना, आपल्या मित्रमंडळींना, म्हणजे गावातकऱ्यांना ती गुळ खोबऱ्याची शेरणी पण वाटतो. अशी प्रत्येकाची शेरणी अदलाबदल होते म्हणजे, आणि तो शेरणी स्वरूपात प्रसाद खाल्ला जातो. तसंच आता तुम्हाला मागे आवाज येत असेल, आता तिथे लेझिम खेळतायत पुरुष मंडळी, ती आपण बघणार आहोत.
दीड तास झाले.
दीड पावणे दोन.
आता तू बोलला ना साडे बरं का? बरं आहे. म्हटलं होते की नाही तयारी?
फोटोग्राफर खास आले, फोटोग्राफर, व्हिडिओग्राफर.
My God.
भोजादेवी ग्रामविकास मंडळ त्यांचा आभारी आहे, त्यांनी त्यांची पावती घेऊन जायची. सुरेश अमोल यांच्याकडून पाचशे रुपये देणगी प्राप्त झालेली आहे.
हे बघा, ही जुनी भोजादेवी मातेची मूर्ती आणि हे मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केलेली पण जुनीच आहे. आणि मंदिर बघा पूर्ण संगमरवरामध्ये कोरीव काम करून नवीन जीर्णोद्धार झालेला आहे मंदिराचा.
आपले देखील मंडळाकडून मनपूर्वक आभार.
हा, मला असं सांगायचं आहे नैवेद्य म्हणून जे पेढे जे आपण देवीला नैवेद्य म्हणून वाहतो त्याचं शिरणी म्हणजे तुकडे करून भक्तांना प्रसाद म्हणून वाटायचे असतात.
भरतशेठ दांगट यांनी नित्यनियमाप्रमाणे यावर्षी देखील भोजादेवी ग्रामविकास मंडळाकडे मंदिराच्या.
चवळी लागली गोड, जिभेला आला फोड. एक मिनिट.
जिभेचा फोड.
अकट अटक मटक चवळी चटक चवळी लागली गोड, जिभेला आला फोड.
हे बघा, ह्या लहान मुलांना चिप्स वगैरे घेऊन दिले टाइमपास. आणि लाडकी बहीणवालं पॅकेट आहे ना, बघू. लाडकी बहीण पाच रुपयाचे चिप्स, लाडकी बहीण, त्यात ओवीला एक रुपया मिळालाय, म्हणजे ओवी लाडकी बहीण झाली आहे. ये तुम्हाला ठेंगा. पाऊस आलेला आहे आता आणि चांगला जोरात आहे, म्हणजे माणूस भिजेल. हे बघा, आता आपल्या काठ्या थोड्या वेळातच सुटणार आहेत साडेआठ नऊ पर्यंत आणि विजा चमकतायत. वहिनींनो, हे बघा, तिन्ही तिन्ही वहिन्यांची म्हणजे जावाजावांची भांडणं चालू आहेत, ताटं कोणी घासणार म्हणून.
जे मला जमत नाही, जे मला जमत नाही ते सांगून माझ्यावर जात होतोय.
जी ताटं घासावीच लागत नाही यूज अँड थ्रो वाले, ती ताटं घासण्यावरून तिघी जावाजावांमध्ये भांडणं चालू आहेत.
चला का लागा सगळ्या कामाला. काय बसलाय नुसत्या गप्पा हाकत? आम्ही जागा उभी आहे आणि तिला सांगताय, तू काय शूटिंग करतो, चल तिकडे.
रिअल वाटली एकदम.
एकदम म्हणजे प्रॉपर वाटलं, म्हणजे फुल रिहर्सल करून आला.
आता आमचं जेवण झालंय आणि काठ्या देऊळकाठी कधी सोडून कधी येतात, कारण देऊळकाठी सोडून देव म्हणजे देवीच्या काठीबरोबर बाकीच्या घरांमधल्या काठ्या निघतात आणि प्रत्येक घरी मग तळी भंडार करतात त्याचा, आणि मग तशा काठ्या एक एक गॅदर होत होत पुढे जातात. आणि आपल्या इथे अजून आलेलं नाही आहेत, आता बघूया, चेक करूया आपलं कधी होतात. सगळा लेटच झाला, साडेनऊ वाजले. हे बघा, आता मागून सगळ्या देव देऊळकाठी पण आलेली आहे आणि बाकी सगळ्या घरांच्या घरातल्यांच्या काठ्या पण आलेल्या आहेत. आणि आता आपण आपली काठी सोडून घेतोय. हे बघा इथे, तर त्याच्या आधी आपल्याला तळी भरावी लागते, तळी, खंडोबाची तळी. अरे बघा तिकडचं घे आणि आमच्या काठी सोडणार.
आईची पालखी आलेली आहे.
गौरी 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 ऋतू आली का पालखी कोणती ऋतू?
जय बोल भोजा देवी माते की जय. हे चल कावेरी. हे बघा मित्रांनो, मंदिराची किती मस्त लाइटिंग केलेली आहे, डेकोरेशन. रात्रीच्या वेळी आत्ता जवळपास साडे अकरा वाजले आणि किती छान दिसतंय आपलं मंदिर. आणि त्या तिथून काठ्या येतात नाचत नाचत. आता आपण आपली काठी देऊळ काठीचं देवीच्या चरणांना स्पर्श झाल्यानंतर आपण आपली काठी देवीच्या चरणांना स्पर्श करून देवळाला इथे उभी करून लावायची आहे. हे बघा अशी.
हे बघा, आता मंदिराला काठ्या लावून ठेवण्यात येत आहे. पहिलं देवीच्या काठीचं दर्शन होणार, चरणस्पर्श, आणि मग आपल्या काठ्यांचा. तसंच हे बघा, गावी यात्रेला असे स्टॉल्स लागतात जिथे आपल्याला भेळ वगैरे ते असतं प्रसाद तो घेता येतो. इथे नाश्त्याला भजी आणि जिलेबी वगैरे मिळते. बरेचसे गावकरी किंवा मित्रमंडळी, पाहुणे मंडळी इथे बसून नाश्ता करतात. ती एक वेगळी मजा असते. आता सध्या रात्र झाली आहे, त्याच्यामुळे स्टॉल्स आता बंद होत आहेत. चला, आता सगळं आपलं रात्रीचं यात्रेचं नियोजन, आजची तरी कार्यक्रमाची रूपरेषा आपण पार पाडली आहे. म्हणजे काठ्या आता देवळात देवीच्या चरण स्पर्शाला लावून आलेलो आहे आणि आता आपण सगळे निघतोय परत एकदा पवारवाडीला. हे बघा, आपल्याकडे आज रात्रीपुरतं अमितदादा आणि सारिका वहिनी वगैरे ते आलेत. उद्या सकाळी ते मुंबईला जाणार आहेत. आत्ता पावणे एक वाजल्या रात्रीचा आणि यात्रेचा सगळा समारंभ म्हणजे कार्यक्रम पार पाडून आपण आता आलो आहे. आता हा व्लॉग आपण इथेच एंड करूया. आज दिवसभरात खूप लाईव्हलीनेस जाणवला देवीच्या यात्रेमुळे ऑब्व्हियसली, आणि आपण मस्त शेरणी वाटप वगैरे बऱ्यापैकी सगळं कॅमेऱ्यामध्ये कैद करण्याचा प्रयत्न केला आहे. व्लॉगमध्ये बऱ्यापैकी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. अजून छान छान गोष्टी येतीलच पुढे. उद्या मुक्ताईची यात्रा आहे. उद्या मुक्ताईच्या यात्रेत कुस्त्यांचा कार्यक्रम वगैरे असतो, क्रिकेटची स्पर्धा आहे. तर बघूया. तोपर्यंत आपण आता हा व्लॉग इथेच एंड करूया. And finally okay, tata, bye bye.